नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका माता भगिनी बांधवांना मी स्वतः भदंत यश प्रज्ञाबोधी महाथेरो बुद्धभूमी मावसाळ्यावरून मी जाहीर आव्हान करत आहो. येत्या सहा डिसेंबर रोजी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहेत. बाबासाहेबांच्या महाप्रयाण दिनाच्या निमित्तानं दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे याही वर्षी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बौद्ध जनसमुदाय उपस्थित राहत असते. या कार्यक्रमाला जपानवरून इतो कांचो, कोटा नोगोची आणि इतर जपानचे जवळपास चार धर्मगुरू या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री स्मृतिशेष प्राध्यापक सुमेध बोधीजी महास्थवीर यांनी या ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळ्याला दोन हजार चौदा साली बाबासाहेबांच्या अस्थि कलश या ठिकाणी कायमस्वरूपी दान दिलेला आहे. आणि दोन हजार चौदा पासून आपण या ठिकाणी दरवर्षी सहा डिसेंबरला बाबासाहेबांच्या अस्थींचं अभिवादन करण्यासाठी, बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. या कार्यक्रमाला अनेक विद्वान बौद्ध भिक्षू, बौद्ध विचारवंत आणि जपानचे चार धर्मगुरू या कार्यक्रमाला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. आणि म्हणून तारीख लक्षात असू द्या, येत्या सहा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजेपासून ते दुपारी सायंकाळी चार वा-, पाच वाजेपर्यंत या कार्यक्रमाचं आयोजन केल्या जा-, केल्या गेलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांना जाहीर आव्हान आहे की बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी, बाबासाहेबांच्या अस्थींचं अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी येत्या सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहून महामानवांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. नमो बुद्धाय, जय भीम.